शिर्डी येथील गुटखा आणि सुगंधित तंबाखू विक्रेत्यांवर कारवाई, 27 हजाराचा मुद्देमाल जप्त. बेकायदेशीररित्या गुटखा आणि सुगंधित तंबाखू विक्रेत्यांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी दोन ठिकाणी छापे टाकून 20,017 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोघांना ताब्यात घेतलंय. ही कारवाई 16 जून रोजी करण्यात आली. पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्यासाठी माहिती घेत असताना पथकाने शिर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा, पान मसाला आणि सुगंधित तंबाखू विक्रेत्या इसमांची माहिती काढून दोन ठिकाणी छापे टाकून कारवाई केली आहे. या कारवाईत शिर्डी पोलीस ठाण्यात तीन जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. या कारवाईत 27,017 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जाकीर अब्दुल शकूर अन्सारी, वय वर्ष 60, राहणार कालिकानगर, शिर्डी, तालुका राहता, एक विधी संघर्षित बालक वय वर्ष 17 यांना ताब्यात घेण्यात आलंय. कारवाई दरम्यान दिनेश शिवाजी बहिरट हा पसार झालाय. पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे.